श्री सिताराम महाराज पुण्यतिथी महोत्सवास मंगळवारपासून प्रारंभ. श्री सिताराम महाराज पुण्यतिथी महोत्सव नामसप्ताह निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. प्रतिनिधी पंढरपूर. श्री सिताराम महाराज समाधी मंदिर ट्रस्ट खर्डी व समस्त ग्रामस्थ खर्डी यांच्या वतीने श्री सद्गुरू सिताराम महाराज पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन आज मंगळवार दिनांक 11 रोजीपासून करण्यात आले आहे. यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. मिठी कार्तिक वद्य 7 शके 1947 11 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता श्री सिताराम महाराज पुण्यतिथी महोत्सवानिमित्त नामसप्ताह प्रारंभ होणार आहे. या निमित्ताने दैनंदिन कार्यक्रम संपन्न होणार आहेत. यामध्ये पहाटे पूजा, काकड आरती, दुपारी 12 वाजता अभिषेक, महानैवेद्य व महाप्रसाद, दुपारी 5 ते 6 वाजेपर्यंत प्रवचन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, त्यानंतर पूजा व आरती होणार आहे. यासह कीर्तन तसेच रात्री संगीत भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नामसप्ताह प्रारंभ व श्री सद्गुरू सिताराम महाराज यांचे उपवास आज मंगळवार 11 पासून सुरू होणार आहेत. श्री सिताराम महाराज पुण्यतिथी उत्सव भंडारा मिती कार्तिक कृष्ण 13 शके 1947 सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता महापूजा, पुष्पवृष्टी, आरती, महाप्रसाद व रात्री संगीत भजन होणार आहे. श्री सिताराम महाराज पुण्यतिथी महोत्सव नामसप्ताहाची सांगता समारंभ कार्यक्रमानिमित्त मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता भजन, महापूजा, आरती व महाप्रसाद यांसह रात्री 8 वाजता श्रींची पालखी, नगर प्रदक्षिणा आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सदर कार्यक्रमासाठी सांगोला व पंढरपूर येथून STची सोय करण्यात आली आहे. तरी भाविक भक्तांनी श्री सिताराम महाराज पुण्यतिथी महोत्सव नामसप्ताह कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन श्री सिताराम महाराज समाधी मंदिर ट्रस्ट खर्डी अध्यक्ष दीपक रोंगे व विश्वस्त हरिभाऊ कुलकर्णी, बापू केसकर व खर्डी ग्रामपंचायत समस्त ग्रामस्थ मंडळी खर्डी यांच्या वतीने करण्यात आले आहे.